हाय बाबा पण आता काय म्हणजे ऊन पडलं आहे बरं का. आणि भाऊ बहिणींनो, काय ते आकाला बी काय ना म्हणजे काय होतं काय माहिती. पण काल दव गेलतो दवाखान्यात त्याला घेऊन काल. मग काय त्याला भाऊ बहिणींनो, काय डॉक्टर काय म्हणलं म्हणजे काय ते आकाला ते चेक केलता बी पी आणि ते मी गेलतो गोळ्या आणाय, तिला काय डॉक्टरनं सांगितलं काय माहिती भाऊ बहिणींनो. आता म्हणजे ते आता तिला काय तरी होतंय म्हणते, हा जड येतोय होतंय भाऊ बहिणींनो. बघू आता दवाखान्यात जायचं आहे तिला घेऊन. आता दाजी कामाला गेला तरी भाऊ बहिण आता काय काय माहीत कसं आहे ते म्हणजे आता एवढं ऊन लागतं भावा बहिणींनो. आता म्हणलं जावं जावं कामाला मी बी, पण काय होतं भावांनो, डॉक्टर काय म्हणलं मला म्हटलं ते ह्याच्यातल्या जाऊ नको उन्हामध्ये. आता बाबांनो आता त्यांचं बरोबर, त्यांचं काय चुकत नाही बरं का. पण आता कसं बा भाऊ बहिणींनो, आता आपल्याला म्हणजे मला काम केल्याशिवाय काय उपाय नाही भाऊ बहिणींनो. आता गेला हप्ता त्या दिवशी ह्या महिन्यातला, आता पुढल्या महिन्यातला हप्त्याचे मला हप्त्याचे मला ते काढावं करावं लागेल तजवीज भावा बहिणींनो. ते का काम बघितलं बा भावा बहिणीला, पण काय काम कुठं काही लागा नाही. दुकान हिंडलो, सिमेंट दुकानात गेलो, हार्डवेअर दुकानात गेलो, हार्डवेअरच्या ह्याच्या लय दुकान हिंडलो भावा बहिणींनो. पण ते काय म्हणणार ते याला काम लागतं लेडीजला, तुम्हाला काम नाही ल म्हणजे लग्न लग्न की नाही भेटणार. तर भाऊ आता आका जर का कामाला गेले आता मग इथं एकटं इथं एकटं एकटंच मग घरी की दाजी कामाला भावा बहिणींनो, दाजी कामाला आका कामाला गेल्या. आता भावांना आकाची एवढी परिस्थिती डाऊन आहे म्हणजे काय तसा हाती जड जड येतोय वाटतं, मग येतोय म्हणजे येतोयच, हा जड येतोय, पाय जड येतोय. तरी त्यांना गोळ्या खाल्ल्या तर खाल्ल्या सकाळी जेवल्यानंतर. मग बघू बाबा आता ते जायचं दवाखान्यात जायचं दाजी आल्यावर. आता दाजी दाजी यायचं कधी काय माहिती, दाजी वस्तावर थांबावं लागेल. जर बाप जर काय झालं बाबा बहिणींनो, लाईट पण लाईट पण गेलेले, त्यात बी लवकर काढतं या काय करावं.
म्हणजे काय आपल्याला नुसतं आता बसून का चालणार नाही भावा बहिणींनो. चार पाच पैशाचं बी काम कुठं कुठं ना कुठं बघावं लागेल. बाबा कुठे कु लागत नाही जाऊ पैसा भावा बहिणीनं, कुठे बी पैसा लागतो या. बाबा पैसा नसला ना पैसा जवळ तर काय चालत नाही बघा. पैसा असला ना बाबा भावा बहिणीनं इकडं दोन तिकडं करा येते आपल्याला. पण त्याच्या त्याच्यासाठी लागतात मनी, मनी लागतं भावा बहिणीनं, पण लागतात पैसे. बाबा आता हात आला आला बघा कमी, नाहीतर लय सुजला होता ते. त्यातले घाण निघले निघले ना डोळा भावा बहीण. म्हणजे इथले इथले बी घाणले निघले. बाबा काय झालं राहतं झोपेत का नाही, राहतं झोपेत ते डोळा म्हणजे काय नक लागला असं झोपेत बाबानं त्यातलं समजे घाण बाहेर लागली होती यायला यायला त्यातले घाणी. आता एवढं नाही बरं का, थोडं सूज आले बा आले बरं का कमी. आधी लय बाबा दुखाय दुखायचा ना धरले हातात. दाजी दाजी करायचं भावा बहीण तोवर करतो. भावानं आता काय झालं आता कापतो आता बघू काम कामच कसं असं असं तसं जायचं भाऊ जायचं कामाला भाऊ बहिणी. काय झालं झालं भाऊ बहिणी आता एवढं उन्हाळा तापमान वाढलं का नाही, ताप तापमान लय वाढलंय भावा बहिणींना. असलं बाबां फ्रीजमधलं पाणी ठेवलेलं गरम होत आहे, बाटली ठेव ठेवलेलं भरून पाण्याच्या गरम व्हायला गरम. मग म्हणलं तर वेगळं दुकान असेल, पण ते म्हणलं थांब काय झालंय काय माहिती. असं भाऊ ना म्हणजे वर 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 ते ना सारखं याचं डुबतोय पाण्याचं डुबतोय भाऊ बहिणीनं. काय लागलंय मागे काय माहिती.
बाबा दवाखाना केलं, किती गोळ्या खाल्ली, किती काय केलं, तरी बघ हाताला काय म्हणजे ते नव्हतं होत, नव्हतं ओसरत ती. डोळा तोडा राहिलाय, त्यातनं निघते घाण. हाताचा तो हाताचा तो आलं वसरत आता भाऊ बहिणींनो. बाबा बहिणी रात्री गेलं तर बरं काय एवढं त्याला द नंतर राहतं दवाखान्यात पण दाजी ना, पण काय तिला काय फरक त्याला पडला ना भाऊ बहिणींनो. आता उद्या म्हणलं होतं बाबा आपल्या इकडं जावं घराकडं, थोडं वातावरण बी चेंज होईल हे होईल. काय ना भाऊ बहिणींनो, आता तिचं आता सध्या तिची तब्येत तिची ठीक ना भाऊ बहिणींनो. आणि त्याला या अवस्था म्हणजे सोडायचं म्हणजे कसं आहे भावानं कसं होईल म्हणजे तिकडं मी गेलो ना गावाकडं, मग आपल्या दादा दादा त्या एकट्याची पळापळी होईल ना दाजीची बी एकट्याची पळापळी होईल. आणि इथं कोण नाही ना भाऊ बहिणींनो, दोघं असते ती. आणि बाजू त्यांची गाडी पण तर तुम्हाला माहीत असेल ती म्हणजे आता सध्या म्हणजे म्हणजे लावू एवढं काय काय झालं काय माझ्या गाडीला त्या लावून नाही भाऊ ते गाडी भाऊ बहिणीनं त्याचं बी काहीतरी काम निघालं आहे वाटतं, काम निघ त्या गाडीचं बी काय काम निघालं आहे, चालू होत नाही वाटतं. तर बाबा तिकडं जाते जा जातच कामाला दाजी, पण त्यांच्याकडं सायकल भाऊ बहिणींनो. आणि सायकल ते कसं आहे म्हणजे त्या गाड्या बाबांना आपण कसं गाड्या लगेच टाकलं ने नेऊ शकतो टाकून बसून. सायकल बाबा सायकल पांढरा दाखवा ना, पायडल असतो का पॅन्डल ते मारा ते गुडघं दुखतात ना, पाय दुखतात हांड पायडल मारून मारून मारून. म्हणजे एखाद्याला सवय असते बाबा सायकलीची भाऊ बहिणींनो, ते सवय आहे आपल्या दाजीला पॅन्डल मारून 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 म्हणजे काम न्यायला जातात भाऊ बहिणींनो.
सायकल.
तर बघ आता भाऊ केलता फोन, त्या मिस्त्रीला फोन केलता. दाजी म्हणजे दाजी त्याने टप वेगळ्या भाऊ बहिणींनो, ते दाजीचे टप वेगळे आहे, ते कामाला वेगळीकडे गेलं ते आणि हे का नाही माझं कामाला वेगवेगळीकडे आहे. बघ आता तुम्हाला ते मग म्हणलं होतं ते तुम्हाला फोन लावतो माघारी त्यांना फोन त्यांना फोन लावून बघू आता की त्यांचा फोन येतो भाऊ बहिणींनो.
बाबा असं क लांब काम काम लांब लांब असले ना ठेप म्हणजे असं म्हणजे कुठं म्हणजे लांब लांब काम असतं चालू त्यांची त्या मिस्त्री लोकांची, त्यामुळं यायला लय वेळ होतो भावा बहिणींनो. त्यातनं गाडी व्हायचं तिथनं त्यातनं गावातनं सायकल येतात दाजी मग सायकलवर गाड्या त्यांच्याकडं पण कसं ते गाड्याचं काही खराब झालं आहे वाटतं, त्याच्यामुळे ते भाऊ बहीण सायकलवर जातात येतात कामाला. बाबा सकाळी तर आकाश म्हणजे आकाश एवढी डाऊन होते ना परिस्थिती लय म्हणजे म्हणजे स्वयंपाकाला म्हणजे आता बाबांना सकाळ डबा त्यांना डबा लागतो त्या दाजीला, त्यामुळे आता आकाला स्वयंपाक करावा लागतो ना. सकाळी तिला नव्हतं तिला एवढं दिवस तरी त्यांना स्वयंपाक केला कसा बसा त्याला माहिती आहे भावा बहिणींना. त्याचा स्वयंपाक त्यांना त्याला केला ते कसं बसं तरी चपात्या केल्या आपल्या काढून टाकलं त्यांना लावलं काम. चला भाऊ बहीण आता बघतो आता दाजी कधी येतात काय माहिती. आवाज तिला दखडत नेऊन तिला दाखवावं लागेल का काय होतं आहे ती. डॉक्टर का सांगतील ना म्हणतील सलाईनची बिलांची बाटली दोन लावा, बघू मग काय करायचं. चला मग भेटू पुढल्या वेळेमध्ये.